आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा.
तीस चाळीस बायका आणखी पुरुष असे खूप मोठा आमचा ग्रुप आहे आणि आम्ही वेगवेगळ्या शाळेतल्या मुलांना अशी मस्त गोष्टीची पुस्तकं सगळी वाचायला देतो. कारण मला काय वाटतं माहिती आहे, तुम्ही आता अभ्यासाची पुस्तकं वाचता बरोबर, इतिहास आहे, भूगोल आहे, सायन्स आहे, पण ह्यातनं तुम्हाला ज्ञान मिळतं. हां, त्याच तेवढंच ज्ञान या गोष्टीच्या पुस्तकातून पण मिळतं असं मला तरी वाटतं. त्यामुळे मी शाळेत असताना काय करायची की जेवढी अभ्यासाची पुस्तकं वाचायची ना तेवढीच गोष्टींची पण वाचायची. आणि गोष्टी म्हणजे फक्त गोष्टी नव्हे, मग त्याच्यात चरित्र आहे, त्याच्यात काहीतरी जनरल नॉलेज आहे. तर मला असं वाटतं तुम्हाला सगळ्यांना पण वाचायला नक्की मजा येईल अशी आम्ही पुस्तकं आज घेऊन आलो. तर आपण सुरुवात आज करूया एकदम पुस्तकं वाचण्यापेक्षा जरा मला तुमच्याशी गप्पा मारायला पण आवडेल. हां, ते तुमच्यापैकी किती जणांनी ट्रेन पाहिली आणि बसलात त्याच्यात? अरे मस्त, तुमच्या गावाला तर ट्रेन नाही आहे, मग तुम्ही कुठे जाऊन बसलात? मामाच्या गावाला जाताना काय पुण्यातली पाहिली का? हां, हे तुम्ही ट्रेन पाहिलेली आहे, मग तुम्हाला माहिती आहे ट्रेन काय असतं ते. आणि ज्यांनी नाही पाहिली ना त्यांनी पण आता काही हे नका होऊ. आता पुण्यात मेट्रो आली आहे म्हणजे जवळ आली ना आपल्या, मग कधीतरी माहितीच आहे काय असते. हां, तर आता मी सुरू करते. पहिल्यांदा चार ओळी मी म्हणते, त्याच्यानंतर मग मी म्हटलेली ओळ तुम्ही म्हणायची आणि आपण सगळ्यांनी म्हणायची. कविता सुरू होते. झुका का झुक. हा, आता पहिल्या ओळी मी चार पहिले म्हणते. झुका का झुक, झुका का झुक, धडाड धाड. झुका का झुक, झुका का झुक, धडाड धाड, बॉम्बे पुन्हा दौंड मनमाड. आता माझ्याबरोबर म्हणा. हा, झुका का झुक, झुका का झुक, धडाड धाड, बॉम्बे पुन्हा दौंड मनमाड. डाक घरचा डब्बा लाल, पोती भरली नेती हमाल, गारडा गारडा सिग्नल पाड, झुका कजू झुका कजू, धडाड धाड धडाड धाड, बॉम्बे पुन्हा दौंड मनमाड, पुन्हा दौंड मनमाड. दाम पोचले चढला माल, उतरून गेले सर्व हमाल. लाल हिरव्या डोळ्यांमधून काढ इंजिन रस्ता काढ, झुका झुक झुका झुक, धडाड धाड धडाड धाड, मागे पडले स्टेशन गाव,
मागे पडले स्टेशन
सुटली गाडी ही भरधाव,
सुटली गाडी ही भरधाव.
कसे लागले उलट पळाया,
कसे लागले उलट पळाया,
वाटेवरचे झाड अन झाड,
वाटेवरचे झाड झाड,
झुका झुक झुका झुक,
झुकाक झुक झुकाक झुक,
धडाड धाड धडाड धाड,
धडाड धाड धडाड धाड,
बॉम्बे पुन्हा दौंड मनमाड.
बॉम्बे पुन्हा दौंड मनमाड.
आणि आता गाडी एकदम जोरात सुरू झाली हा. आता स्टेशनवरून निघाल्यासारखी हळूहळू नाही चालत आहे, त्यामुळे आता एकदम जोरात म्हणायचं झुका का झुक झुका का झुक, धडाड धाड धडाड धाड, बॉम्बे पुन्हा दौंड मनमाड, बॉम्बे पुन्हा दौंड मनमाड. आवडली? शब्दामुळे संबंध त्या प्राण्यांच्या जे रस्त्यावर चालले ते त्यांच्यात काय झालं आता बघा. अरे बाप रे, म्हशींचा केवढा कळप चाललाय सगळा रस्ता अडवून. ए म्हशीनो, आता कोण बोलतोय? रस्त्यावरचा माणूस. तर तो आता त्या म्हशींना काय म्हणतोय, ए म्हशीनो, तुम्ही रांगेला का चालत नाही का मुंग्यांसारख्या? बाजूने चालल्या होत्या मुंग्या. मुंग्यांना फारच हसायला आलं, कारण म्हशींना ओरडला ना तो माणूस, हा, आणि मुंग्यांसारख्या का चालत नाही म्हणाला. त्यामुळे मुंग्या सगळ्या खदखदून हसायला लागल्या आणि त्या म्हशींना लागल्या चिडवायला. त्यांना म्हणाल्या, टुक टुक माकड, टुक टुक माकड, साधं रांगेत चालता पण येत नाही तुम्हाला, आम्ही बघ एवढ्या छोट्या छोट्या आहोत पण तशी बरोबर एका मागे एक रांग करतो. टुकटुक माकड, टुकटुक माकड. आता माकड हे नाव ऐकल्यावर जी झाडावर माकडं बसली होती त्यांना फार राग आला. अरे आमचा काय संबंध आहे, या म्हशी चालताय, त्यांच्या मागे तो माणूस चालतोय, त्या मुंग्या ओरडतायत आणि माकड माकड का म्हणताय तुम्ही? आणि माकडं आधीच कशी असतात, माकडांसारखी हो ना, वाटेल ते करतात ती, दंगा मस्ती उड्या. माकडं रागावली की या मुंग्या कशाला त्यांना टुकटुक माकड करताय, आमचं नाव का काढताय? त्यामुळे माकडं उतरली आणि झाडांवरनं उतरली धडाधडा आणि ती लागली मुंग्यांची भांडायला. आणि ती मुंग्यांना म्हणाली, काय पण तुम्ही मुंग्या सारख्या खेळत असता माणसाच्या अंगा खांद्यावरून, माणसांच्या पुढे मागे, आणि त्यांच्यासारखीच तुम्ही भाषा शिकलाय, माणसांसारखी वेडी वाकडी सापासारखी, काय तुम्ही मुंग्या.
त्याबरोबर तिकडे गवतात साप पण बसले होते. ते म्हणाले, आमचं नाव का घेतात? अरे आमचा काय संबंध आहे? या म्हशी रस्त्यातनं चालल्या, तिकडे मुंग्या आराम करून चालल्याय, तो कोण एक माणूस आला आणि माकडे काय वरतूनच येऊन भांडायला लागले. आणि काय साप साप का म्हणताय? आम्ही आपल्या घरी तिकडे बसलो होतो छान गवतामध्ये धरून. मग काय सापांना कान असतात का रे? तुम्हाला माहित आहे सापाला कान असतो का? सापाला ऐकायला येतं का नाही येत? आणि सापाला कान असतात पण ते कुठे असतात माहितीये कोणाला? नाही ना. सापांची कातडी असते ना सगळी, तेच त्यांचे कान असतात. त्यांना देवाने कान दिलेच नाहीये. पण साप जेव्हा जमिनीवरनं चालतो ना सरपटत, तेव्हा त्याला त्या जमिनीतनं उठणारे जे आवाज येत आहेत, म्हणजे आता समोरनं माणूस आला, हां, तर सापाला डोळे आहेत, त्याला दिसतोय माणूस येताना, पण माणूस येत आहे येतोय हे त्यांना कसं कळतं? जमिनीवर जो धबधब आवाज येतो ना, त्या धबधब आवाज त्याच्या पोटाला जाणवतो, त्या कातडीला, आणि मग सापाला कळतं. म्हणजे सापाचे कान म्हणजे कुठले? सापाच्या अंगाची कातडी. ओके, तर असं त्यांना कळलं की ही सगळी माकडं आणि या म्हशी आणि हे सगळे भांडताना हे साप साप का म्हणतायत? मग सापांनी नसलेले कान टवकारले आणि ते बिळातून बाहेर आले आणि ते माकडांवर ओरडायला लागले आणि म्हणाले, ए माकडांनो, काय रे आम्हाला का मध्ये आणता? हा, आम्ही आपले गप्प पडलेलो होतो बिळात, आम्ही ना कुणाच्या अध्यात आणि मध्यात, आणि तुम्ही काय सारखं जोरजोरात ओरडताय, काय टिवटिव करताय? टिवटिव तो शब्द ऐकल्याबरोबर आता कुणाला राग आला सांगा मला? टिटवीला. टिटवी असते ना, मग ती पण झाडावर बसली होती, मग तिला पण राग आला. टिटवी म्हणाली, अरे मला काही नाही, मी आपली झाडावर छान बसले आणि काय तिकडे त्या म्हशी रस्त्याने चाल. आता सगळे प्राणी तुम्ही सांगा मला, कोण कोण प्राणी त्या भांडणात आले? पहिल्यांदा कोण होतं? म्हशी रस्त्याने चालल्या, बाजूनी मुंग्या रस्त्याने तिकडनं चालल्या, त्याच्या त्या माकडाने उड्या मारल्या आणि माकडाने उड्या मारून परत त्या सापाला पण बिळातनं बाहेर काढलंय. आणि एवढं करून म्हणतात काय, कशाला टिवटिव करता? मग त्या ज्या होत्या ना टिटव्या, त्या एकदम भांडखोर होत्या आणि टिटव्यांच्या बरोबर सगळ्या चिमण्या, कोण कावळे, ते पण एकदम भांडखोर जमात होती सगळी. सगळ्यांनी जे आवाज सुरू केले ना, चिव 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 गाव गाव चिव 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 चिव, आणि सगळ्या दणाणून सोडला त्यांनी परस परिसर. आणि ते ओरडत काय होते, त्यांची टिवटिव आणि चिवचिव होती ना, त्यातनं ते म्हणत काय होते, हा काय गाढवपणा चाललाय तुमचा, आमचं नाव का घेता? आता कोणाला राग येईल? गाढवाला. मग तिथे गाढवा बसली होती, त्याबरोबर ती उकिरड्यावर बसलेली गाढवं ती एकदम टुमकन उडी मारून उठली आणि म्हणाली, हे असंच करतात सगळेजण, आम्हा गाढवांना एक तर गाढव गाढव म्हणतात, असं काय आम्ही वाईट आहोत का? आम्ही किती कामकरी प्राणी आहोत, सगळ्यांची चांगली कामं करतो. आणि कोणालाही वाईट बोलायचं असलं की काय म्हणणार, काय गाढव आहे नुसता, म्हणजे काय मी काय वाईट नाही आहे असं म्हणून गाढव आलं. आणि गाढवं काय करतात, रागावली की असे धूळ उडवतात ना, पाय हे करतात. मग झालं, आता तुम्ही चित्र डोळ्यासमोर आणा, तिकडे काय झालं असेल, तिकडे म्हशी बांधतायत, तिकडे मुंग्या त्यांच्या पायाखाली चिरडल्या जात आहेत, वरनं माकडांनी उड्या मारलेल्या आहेत, त्याच्यात ते पक्षी जोरजोरात ओरडतायत आणि त्याच्यात ही गाढवं आता लाथा मारून धूळ उडवतायत. असं सगळं रणांगणच म्हणूया का आपण, युद्धासारखं झालं ना. आणि हे सगळं कशामुळे झालं? एका माणसामुळे झालं. तो त्याची भाषा त्याच्या भाषेत काहीतरी बोलला आणि मग त्याचा म्हशींना राग आला, मग मुंग्यांना राग आला, मग पक्ष्यांना राग आला. मग काय झालं, थोड्या वेळाने भांडून भांडून तुम्ही सुद्धा खूप भांडलात की असं म्हणता, नको बाबा आता जरा पुरे झालं भांडण, हो की नाही, काय कायमचे भांडत नाही बसत. मग तसं भांडले भांडले आणि मग सगळे खाली बसले दमून भांडून मारामाऱ्या करून. आणि मग सगळे म्हणाले, अरे पण आपण का बरं एवढे भांडतोय, आपल्यात कुठे भांडण आहे? तो एक कोण माणूस आला आणि त्यांनी आपल्याला या म्हशींना म्हशी म्हटलं आणि तिथून हे सगळं सुरू झालं. आपण ना आता त्या माणसाच्या फंदात पडायचं नाही, माणसाची भाषा ऐकायची नाही, आणि ती माणसंच खरं म्हणजे वेडी आहेत आणि तीच आपल्यात भांडणं लावतात. तेव्हा याच्या पुढे माणसांचा वारा सुद्धा नको रे बाबा, असं म्हणून सगळेजण छान गायला लागले. पटलं का तुम्हाला?
मिळणार आहे तर तुम्ही ती नक्की वाचा, तुम्हाला आवडतील आणि त्यातून काय हवी असली तरी सांगा, काही आपल्याला आणूनही देतील काही पुस्तकं तुम्हाला स्पेसिफिकली हवी असतील तर. हां, नक्कीच तुम्ही वाचा छान.
आणि असं सांगायचं की मुलं तर उत्साही आहेत, म्हणजे मी मनाचे श्लोक शिकवायला आम्ही येतो म्हटल्यावर एकदम चांगला रिस्पॉन्स दिला बाईंनी आम्हाला की तुम्ही याच, काही हरकत नाही. पहिल्याच वेळेला आम्ही जेव्हा यांना सांगायला आलो की आम्ही असं असं करणार आहोत आणि लायब्ररी म्हणजे आम्ही वाचन पण सुरू करू, त्यांना पुस्तकं देऊ, आम्ही म्हणजे मुलांना तर द्याच पण आम्हाला शिक्षकांना पण द्या तुम्ही, कारण आम्हाला रेफरन्ससाठी पुस्तकं लागतात.
हा.
ती पुस्तकं जर मिळाली आम्हाला तर खूप बरं होईल.
हा.
तर त्या दृष्टीने पण तुम्ही प्रयत्न करा की आम्हाला शिक्षकांनाही मिळालं तर बरं होईल असं. किंवा.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.